त्यांना नोकरी नाही, काय काम नाही, परिस्थिती खराब असते.
त्यांचे अखंड उपकार आणि अखंड आभार आपण मानायलाच पाहिजेत आणि जेवढी मदत करता येईल तेवढी आपण मदत करायला पाहिजे. आता नैसर्गिक आपदग्रस्त पण असतो, काय वादळ होतो, काय धरणीकंप होतो. मध्ये आता मोठं वादळ झालं तर काही ठिकाणी आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये लाईटच आला नसता 8-8 दिवस. तर अशा ठिकाणी आपले सर्व सदस्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात जेवढं करता येईल तेवढं ABC वॉर्डाला मदत आपण केली आणि लाईटची उपलब्धता लवकरात लवकर आपण करून दिली. जे 15 दिवसात काम होणार ते 3 दिवसात करून दिलं. म्हणजे लोकांचे समाजाची सेवाच झाली नाही. अशा समाजसेवेचं व्रत आपण अखंड सर्वांनी घ्यायला पाहिजे.
आता पुष्कळ ठिकाणी आपदग्रस्त असतात, आता धरणीकंप होतो, हे होतं, पुष्कळ ठिकाणी होतं. जेवढं आम्हाला प्रतिष्ठानतर्फे आम्ही जेवढी पैशाची मदत करता येईल तेवढे आम्ही करतो. ज्या ज्या ठिकाणी अति नुकसान होतं अशा ठिकाणी आपण प्रतिष्ठानतर्फे पैसे, मागे धान्य वाटप पण आपण केलं. जसं गव्हर्नमेंट करत असतं त्याच्याप्रमाणे आपण नाही करू शकत, पण थोडंफार प्रमाणामध्ये आपण करतो. आणखीन वाढवायला पाहिजे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवावं प्रत्येकाने. आता महत्त्वाचं तेवढं काय आहे, सगळं ठीक आहे, ही समाजसेवा झाली. आता अंतःकरणामधली भूमिका जी आपली आहे ही स्वच्छता कधी होणार? ज्या वेगळ्या प्रकारचे विचार आहेत, वेगळ्या प्रकारची व्यस्त माणसाला आहेत, नाना तऱ्हेच्या चमत्कारिक स्वभावाने मनुष्य वागत असतो, तो का वागत असतो, याचं कारण काय असेल? प्रत्येकाने अंतःकरणामध्ये याचा शोधबोध घ्यायला पाहिजे आणि मन स्वच्छ करून अंतःकरणामध्ये बघा कसं आहे ते मनाची भूमिका ही स्थिर नाही, अस्थिर आहे. आता एक विचार करील, नंतर एक विचार करील. जास्तीत जास्त आपल्या सर्व इंद्रियामध्ये विचार करणारा इंद्रिय असेल तर मन कधी शांत बसत नाही. अहो दिवसा ढवळ्या जरी काय कुठल्या घटना घडल्या तरी रात्री स्वप्नामध्ये आपल्याला दाखवतो, मग स्वप्नात सुद्धा शांत झोपून देत नाही आपल्याला. असतं ना असं. म्हणजे अशा अस्थिर मनाला आपण काय करावं? मनाची भूमिका स्थिर होण्यासाठी आपण काय करायला पाहिजे सांगा? किती श्रेष्ठत्व आहे अंतःकरणामध्ये परिपूर्ण स्वच्छता घ्यायला हवी. अहो बाहेर ज्याप्रमाणे आपण बाहेर सगळ्या प्रकारे आपण सुविधा आपण प्राप्त करून देतो किंवा आपल्या आपल्या स्वतःसाठी आपण सुविधा करत असतो, ऐश्वर सगळ्या प्रकारे आपण भोगत असतो, पण अंतःकरणामधलं ऐश्वर कोणी केलंय का? का विसरला माणूस? मनुष्य विसरला का त्याला? अंतःकरणामधलं ऐश्वर सुद्धा महत्त्वाचं आहे. पण ऐश्वर्यामध्ये अंतःकरणामध्ये ऐश्वर केव्हा होईल की आतले जे विषय आहेत, विषयांचे जे विचार आहेत, हे विचार जायला पाहिजेत. प्रत्येक माणसाने अंतःकरणामधले विचार आहेत. आता अंतःकरण कसं आहे? अंतःकरण मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे पाच भागामध्ये आहे. मग पाच भागाची भूमिका अंतःकरणामध्ये सुविचारामध्ये असेल तर मनुष्य नक्की आत्मिक आनंदामध्ये राहील. आणि आत्मिक आनंदामध्ये राहून सुद्धा प्रत्येकाने अंतरात्म्यावर अवलंबून राहायला पाहिजे. असं राहिलं तर ती भूमिका अंतरात्म्याचे जे सामर्थ्य आहे ते मिळण्यासाठी काय करायला पाहिजे प्रत्येक माणसाने? आता सामर्थ्य मिळण्यासाठी आशीर्वाद घेऊन उपयोग नाही. मी तर पहिल्यांदा सांगतो, आशीर्वाद हा निष्क्रिय करणार आहे. मनुष्य भ्रमात राहतो की मला आशीर्वाद आहे, मला काय कसले भय नाही. नाही, प्रत्येकाने अंतःकरणामध्ये उभं राहिलं पाहिजे. करतो विवेकच उभं राहणं, अचूक प्रयत्न करणं, प्रभोशक्ती वाढेल, उत्तम प्रकारे सामर्थ्य मिळेल. का नाही मिळणार? प्रयत्न हे सगळ्यामध्ये श्रेष्ठ आहेत. प्रयत्नासाठी काय करायला पाहिजे? पण जरी आशीर्वाद असला तरी आशीर्वाद असतो सगळ्यांना असं काही नाही आहे, तो प्रश्न नाही. पण प्रत्येकाने आशीर्वाद न राहता प्रत्येकाने आपल्या असलेल्या कर्तव्य भूमिकेकडे उभं राहायला पाहिजे की आपली कर्तव्य भूमिका काय, ज्याला ज्याला जी जी दिलेली आहे अर्थात ती ती प्रत्येकाने <clears throat> अंतःकरणामध्ये विचार करून उभी करायला पाहिजे, तरच प्राप्त आहे. नाही तर नुसती आता सगळ्या बाजूनी ठीक आहे, एवढं कार्य केलं, सगळं केलं, सगळं प्राप्त आहे. आता कीर्तीसुद्धा प्राप्त झाली, झाली का नाही? जगांत कीर्ती मिळाली. आता का युरोपियन युनिव्हर्सिटीने पण सन्मान केला, केला ना का नाही केला? भारत सरकारने सुद्धा सन्मान केला, केला. पण ही कीर्ती आहे. पण कीर्ती अशी सहसा मिळत नसते कधी. कीर्ती मिळण्यासाठी काय करावं लागतं? आता बघा कसा आहे हा की प्रत्यक्ष बघायला गेलं, पाहायला गेलं तर नरदेहाची किंमत कोणाला नाही आहे. प्रत्येकाने जे जे कर्तव्य घेतले त्या कर्तव्यातच फक्त मनुष्य उभा आहे, बाकी ह्याच्या पश्चात काय? आता बघा, धन्य धन्य नरदेह हो, धन्य आहे हा, सोपा नाही, धन्य आहे, धन्य धन्य केव्हा आहे सांगतो तुम्हाला नंतर की कसा आहे तो बघा. आता याची अपूर्वता पाहो, अपूर्व आहे, त्याला सीमा नाही, मर्यादा नाहीत. आता हे जे कार्य करतो आम्ही, तर आमचं आयुष्य, प्रत्येकाचं आयुष्य कमी पडणार आहे. नरदेह म्हणून जन्माला आलो, पण आमचं आयुष्य आम्हाला असं वाटतं की अजून आयुष्य ह्या कार्यासाठी मिळावं. नाही, पण तसं नाही, परत जरी आलो तरी आम्ही जन्माला तरी परत हेच कार्य आम्हाला मिळावं, हे आम्ही अखंड आजपर्यंत सांगत असतो. का हे कार्य पुरं होणार नाही आहे. हे काम जे आहे प्रत्येक समाजसेवेचं कधीही पूर्ण होणार नाही, कधीच होणार नाही. मग त्यासाठी आपण प्रत्येकाने अपूर्वता कशी आहे ती पहा. आपलं अपूर्व म्हणून अपूर्व आपलं जरूर आहे आणि जन्माला आलेला आपण आहोत. महा अपूर्वता आपण कशी प्राप्त करून घ्यायला पाहिजे? अपूर्व म्हणून जे काय आहे, अपूर्व कोण की पूर्वता नाही त्याला. अपूर्व कोण आहे? एकच अंतरात्मा. प्रत्येकाने आत्मनिर्भर व्हायला पाहिजे ना, तर प्राप्त आहे, नाही तर नाही. त्यासाठी बाकीचे विचार जे असतात ते बंद करायला पाहिजेत. त्या अंतरात्म्यावर अवलंबून राहील, नुसतं बोलून होणार नाही. होईल का? नाही. हे लक्षात ठेवा प्रत्येकाने की नुसतं बोलून होणार नाही आहे, आपण बोलून होत नाही, आपण प्रत्येकाने स्वतः ते करायला पाहिजे. की अंतरात्म्याकडे जर आपण अंतरात्म्याकडे जर विचार मागायचे असतील, आपण अंतरात्म्याचे विचार आपले असतील. आता बघा, मागे आपण अभंग वाचला होता एक, गुढीपाडव्या दिवशी आपण घेतलं निरूपण त्याच्यावर, बघा दिलं होतं का नाही? संतांच्या गावी परब्रह्म भांडवलं, परब्रह्म भांडवल आहे. संतांच्या गावाला कुठलं भांडवल आहे? परब्रह्म भांडवल आहे. आणि संतांची भूमी आपली महाराष्ट्रभूमी आहे. आणि सगळ्या प्रकारे उत्तम उत्तम आपण त्यांनी लिहिलेल्या महत्त्वाचे जे आहेत ते मनुष्य माणसासाठी लिहिलेले आहेत. मग मनुष्य माणसाने काय करायचं आहे त्याचा अभ्यास आपण प्रत्येकाने करायला पाहिजे. केल्याशिवाय पुढे प्राप्त नाही. त्याने लिहून ठेवले कशासाठी? ते देहरूपाने गेले, पण प्रत्यक्ष कार्यरूपाने जिवंत आहेत. म्हणजे म्हणून कार्य श्रेष्ठ आहे. कार्य का श्रेष्ठ असतं? म्हणून म्हणून मनुष्य हा कार्य हा जन्मापुरता घेऊन आलेला आहे, प्रत्येकाने करायला पाहिजे, म्हणून धन्य आहे तो. आणि दुसरा धन्य आहे तो धन्यच आहे. परब्रह्म धन्यच आहे, अंतरात्मा धन्यच आहे, काय वेगळा नाहीच आहे, त्याच्यासारखा दुसरा कोण नाही आहे. एकच सामर्थ्य आहे त्याच्यात, त्याला पर्याय पण दुसरा नाही आहे. एक कार्य केलं दुसरा मनुष्य उभा असतो आणि ह्याला कोणत्याही प्रकारची स्पर्धा नाही, आणि स्पर्धा नाही आणि त्याला पर्याय पण नाही आहे, आणि स्पर्धक पण कोणी त्याचा नाही आहे. एवढा अंतरात्मा श्रेष्ठ आहे. म्हणून नेहमी बघा मोदीजी पण सांगत असतात की प्रत्येकाने आत्मनिर्भर राहावं. का याचं कारण?
आत्मनिर्भर राहिलं तरच माणसाला चांगले गुण येणार आहेत, अन्यथा चांगले गुण माणसाला येणार नाहीत. आत्मनिर्भर राहण्यासाठी, आत्म्यावर अवलंबून राहण्यासाठी आपण वेगळ्या प्रकारचे जे विचार आहेत ते मनाला वेगळ्या प्रकारची ती टोचणी देत, टोचणी असते सगळ्या प्रकारची मनाला. संशयाची असते, चिंतेची असते, भीतीची असते, मान सन्मानाची असते, अभिमानाची असते, सगळे प्रकार असतात. मग सगळ्या माणसाने त्याग करायला पाहिजे. घ्यायचं आहे नरदेहाला सगळं सामर्थ्य द्यायचं आहे आणि सगळ्या प्रकारे मान सन्मान त्याला त्यांनी घ्यायचा आहे. पण अंतःकरणामध्ये एक जाणीव अंतःकरणामध्ये पाहिजे की हे जे सगळं कार्य आहे हे मनुष्य मनुष्य म्हणून देह करू शकत नाही. अहो, देहाला देणारे विचार जे आहेत, देहाला देणारं सामर्थ्य जे आहे ते आतच बसलेलं आहे. हे बऱ्याच जणांना अंतःकरणामध्ये जाणीव याची नाही आहे. अर्थात प्रत्येक धर्मामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये वेगळी नावं असतील, पण सामर्थ्य शेवट एकच आहे, वेगळं नाही. नावं अनेक असतात, त्याच्याप्रमाणे त्याचे नाव आहेत, ठीक आहे. पण प्रत्यक्ष जर आपण पाहायला गेलो तर अंतःकरणामध्ये सामर्थ्य सगळ्यांचे एकच आहे, वेगळं कोणतंच नाही आहे. त्यामुळे मतभेद होण्याचं कारणच नसतं आपल्याला. काय कारण आहे मतभेद होण्याचं सांगा? अंतःकरणात जाणून ठेवा, बा मनुष्य आहे आणि मनुष्यही जात आहे आणि मानवता धर्म आहे. मानवता धर्म उभं करण्यासाठी आपण हे विचार अवश्य घ्यायला पाहिजे सर्वांनी. त्याचा आता बघा कसं मन आहे, मनाची भूमिका कशी असते. मन वेगळ्या प्रकारच्या अंतःकरणामध्ये टोचणी देत असतं आणि ते देत दिल्यानंतर मनुष्य बदलतो का? अहो, त्याला चांगले विचार मिळाले नक्की चांगले, त्याला मनाला चांगले संदेश जातात, तो पुढे मेंदूकडे पाठवून देतो, इंद्रिय पुढे काम करतात. हे चक्रच आहे. एकटा मेंदू काम नाही करू शकत. अहो, त्याला विचाराचे विचार द्यावे लागतात की नाही सांगा मला, तरच त्याचा प्राप्त होतो. आता शाळेमध्ये सुद्धा विद्या शिकलो आपण, शाळेमध्ये गेलो तिथे शिकलो आपण, त्या त्याप्रमाणे तिथे नियमबंधन पाळली, सांगितलेलं आपण त्या सांगितलेल्या गुरुजींनी आपण आचार्याने आपण त्याचे पालन केलं ना. मग हे पालन करणं हेच महत्त्व जास्त आहे ना. या पालन करण्यामध्ये सुद्धा महत्त्वाचा आपलं सामर्थ्य उभं राहतं. त्यांनी जे जे काय सांगितलं ते ते आपण केलं, शिकलो, जे जे काय ऐपतीप्रमाणे आपण केलं आपल्या बुद्धीप्रमाणे, त्यात आपल्याला यश मिळालं. प्रत्येकाला यश मिळालं आहे. आता ज्याची बुद्धी प्रगल्भ आहे, उत्तम आहे, अभ्यासवृत्ती चांगली आहे, त्याला चांगल्या प्रकारे आयुष्य मिळतं. हे प्रत्येकाला दिलेलंच आहे ना. आता इथे सुद्धा मोठमोठे ऑफिसर्स लोक आहेत, IAS officers आहेत. मग ते आता प्रत्यक्ष त्यांनी कष्ट केले, त्याशिवाय नाही होत. सांगा मला, स्पष्ट सांगितलं बघा कसं सत्कीर्ती ही वाढवावी आणि अपकीर्ती ही थांबवावी. ह्यासाठी काय करायला पाहिजे हे महत्त्वाचं आहे. सत्कीर्ती सगळ्यांना आवड असते, वाईट कीर्तीची कोणालाही आवड नसते. मग वाईट कीर्तीची आवड नसते, मग त्यांनी काय करायला पाहिजे? त्याने आपले जे अपकीर्ती करण्याचे जे विचार आहेत ते आपण बाजूला टाकायला पाहिजे, तरच प्राप्त आहे. नाहीतर सत्कीर्ती अशी होत नसते. कीर्ती करण्यासाठी बघा कशी आहे, कीर्ती वाढवायची म्हटलं तर सोपं नाही ते. अहो, कीर्ती वाढवण्यासाठी काय करावं लागतं सांगा मला? केवढं आपल्याला झटावं लागतं.
आता तसं बघायला गेलं तर महत्त्वाचं काय आहे बघा, की कीर्ती वाढवण्यासाठी सहज सहज प्राप्त आहे. संत वचनामध्ये सहज दिले, झिजल्या विण कीर्ती कैची, मान्यता नव्हे फुकांची. म्हणजे याचा अर्थ काय? झिजल्या विण, मेहनत कष्ट केल्याशिवाय, ज्या ज्याप्रमाणे ज्याला ज्यालाच करतो भूमिका उभी करायची असेल. आता पुष्कळ कर्तव्य प्रत्येकाच्या वेगळ्या आहेत. हे आता सांगा बघा, हे जे आहे की नाही, हे केवढं मोठं महत्त्व ह्याला आहे की ह्याला महत्त्वाचं काय आहे की कीर्तीसाठी मनुष्य झटत असतो, सत्कीर्तीसाठी झटत असतो, पण अपकीर्ती थांबवायला पाहिजे. तेव्हा प्रत्येकाने हे करायला पाहिजे. वाईट कीर्ती करण्यासाठी काय करायचं, काय नाही करायचं, हे प्रत्येकाने अंतःकरणामध्ये परिपूर्ण जाणीव घ्यायला पाहिजे. तेव्हा आता थोडक्यात थांबवतो का की काय, आता आपला वेळ नाही आणि साहेबांना पण पुढचे प्रोग्राम असतात. आपल्याला काय नाही, आपले दिवस मोकळा आहे, पण त्यांना त्यांच्या मागे उत्तम कार्य आहे. सब भारत मातेची सगळ्या सेवा आहे. तेव्हा आता इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सद्गुरू.
महाराष्ट्र भूषण पुरस्कार ज्यांनी स्वीकारला ते आदरणीय आप्पासाहेब धर्माधिकारी यांचे मी मनपूर्वक आभार एवढ्यासाठीच मानतो की त्यांनी हा पुरस्कार स्वीकारून या पुरस्काराची उंची वाढवलेली आहे आणि म्हणून महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून त्यांचे आभार मानतो.
आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या विनंतीला मान देऊन देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहा साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल शासनाच्या वतीनं त्यांचे देखील मनपूर्वक आभार मानतो. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांचे देखील आभार मानतो. व्यासपीठावरच्या सर्व सन्माननीय मंत्रीगणांचे आभार मानतो. ज्या स्त्री सदस्यांनी प्रशासनाला अविरत काम करून सहकार्य केलं त्या स्त्री सदस्यांचं देखील मनापासून आभार मानतो. प्रशासनातल्या सगळ्या अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचे, ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली त्या सर्वांचे आभार मानतो. आणि विशेषतः लाखो लाखोच्या संख्येनं शिस्तबद्ध पद्धतीनं आलेल्या सगळ्या स्त्री सदस्यांचं शासनाच्या वतीनं मी आभार मानतो. आणि अध्यक्षांच्या वतीनं आयोजनामध्ये जे जे सहभागी होते ज्ञात अज्ञात त्यांचे सर्वांचेच आभार मानतो. आणि अध्यक्षांच्या वतीनं हा अतिशय ऐतिहासिक कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो.
हॅलो, आपण सारे राष्ट्रगीतासाठी उभे राहा, पण तत्पूर्वी सर्व श्री सदस्यांसाठी एक सूचना मी पुन्हा देते. आपल्याला कळलंच असेल की तीर्थस्वरूप महाराष्ट्र भूषण डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी यांना आज महाराष्ट्र भूषण या सन्मानामध्ये जो 25 लाखाचा धनादेश मिळालेला आहे तो त्यांनी महाराष्ट्राच्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या सहायता निधीला अर्पण केलेला आहे. हे सर्व श्री सदस्यांना कळावं आणि आपल्या सर्वांचं टाळ्यांच्या गजरामध्ये अनुमोदन मिळावं म्हणून मी आभार प्रदर्शनानंतर बोलले. आता यानंतर आपण सारे राष्ट्रगीत करूया आणि राष्ट्रगानांनी एकमेकांचा निरोप घेऊया. लक्षात ठेवूया, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. राष्ट्रगीत.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल गंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मांगे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
जय मातरम. आपण सर्वांनी आपल्याला सूचना मिळाल्याप्रमाणेच मग मैदान सोडायचं आहे. सर्व मान्यवरांना एक विनंती आहे की एका क्षणापुरता आपण व्यासपीठावर छायाचित्रांसाठी उपस्थित असावं. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री डॉक्टर अप्पासाहेब, सचिन दादा असं एक छायाचित्र हवंय आणि नंतर व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे मान्यवर हवे आहेत.